नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आता इथून मी दररोज तुम्हाला मस्त असे छान असे व्हिडिओ टाकणार आहे, कारण आमच्या घराची वास्तूशांती होती, त्याच्यामुळं थोडासा मला वेळ मिळालेला नाही. आणि आता इथं आम्ही जे काही छोटी छोटी कामं करून घेतलेली आहेत तर तीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं आम्ही हे ट्रॉल्या वगैरे बसून घेतलेले आहेत, कारण याच्या अगोदर नव्हत्या. घराला कलर केलेला आहे आणि मस्त असं. तर तुम्हाला मी नंतर पुन्हा म्हणजे हे वास्तुशांतीचे व्हिडिओ झाल्याच्या नंतर छान एक होम टूर करणार आहे. तर इथं आता आज आहे शुक्रवार, म्हणजे एकोणतीसला वास्तुशांती होती आणि हा आहे अठ्ठावीस तारखेचा व्हिडिओ. तर एकोणतीसला म्हणजे अठ्ठावीसला आम्ही सगळी तयारी केलेली आहे आणि इथं आणलेलं आहे रिटर्न गिफ्ट देण्यासाठी. तर रिटर्न गिफ्ट देण्यासाठी मी आणलेलं आहे छोटे असे चौरंग आणि इथं सगळी तयारी केलेली आहे. जे जे काही काही ते जे ब्राह्मणांनी सांगितले होतं तर ते सगळं सामान इथं गोळा केलेलं आहे. आणि आईसुद्धा आलेली होती आज, आई, वहिनी आणि मुलं. तर आता इथं आमची तयारी चालू आहे, कारण शुक्रवारी मस्त अशी छान आम्ही सजावट केलेली होती. पण तर ही छान अशा या ट्रॉल्या बसवलेल्या आहेत, याच्या अगोदर नव्हत्या, कारण घर बांधून खूप वर्ष झालं पण आम्ही केलेलंच नव्हतं. पण आता म्हटलं जाऊ द्या, आपण सुद्धा करून घेऊ म्हणून आता ह्या छान अशा ट्रॉल्या केलेल्या आहेत. तर खूप मस्त आहेत आणि खूप छान. तर सगळा पसारा त्यात आम्ही ठेवलेला आहे आणि थोडासा वरतीसुद्धा ठेवलेला आहे, कारण लगेच म्हणजे असं हाताला आल्यासारखं होत न होतं त्याच्यामुळं. म्हणून आता इथं आम्ही सगळे चौरंग वगैरे सगळे त्यांनी सांगितले होते ती मांडून घेतलेली आहेत. आणि आता इथं तर यांनी आणलेली होती भरपूर अशी फुलं. तर आमच्या बाजूला एक म्हणजे फुलाची शेती आहे, तर तिथून भरपूर अशी पाच ते सात किलो फुलं आणलेली होती. म्हणून आम्ही त्याची
लई हे समजलं तर.
फिल्टर शिवाय पाणी पित नाही
सगळ्यांनी मिळून
हा.
तेव्हा ते पाणी जमत नाही.
हारं तयार केली. आणि आता इथं तर इथं देवबाप्पा दोघंजण
ते पाणी मी हात धुवायला वापरतो वीस रुपये बाटली घेऊन
ना आम्ही तसंच
आलेले
आणि नाही पाणी
करतो.
होते आणि त्यांनी मस्त अशी पूजा मांडलेली आहे.
पितो आम्ही.
आम्ही बी आला गेला का तसंच करतो.
तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे आणि शुक्रवारी त्यांनी छान अशी पूजा मांडून घेतलेली आहे.
ती पाणी हात बी धुवायला गेला.
आणि शनिवारी सकाळी पहाटं चार वाजता त्यांनी
आपल्या घरात खोली मारते एक
हा, रिकामच आहे की सगळं.
वास्तुशांती म्हणजे पूजेला चालू केलेलं आहे.
हा ते
तर आता इथं सगळी पूजा त्यांनी व्यवस्थित अशी मांडून घेतलेली आहे आणि त्यांनी इथं मुक्काम केलेला आहे. आणि शुक्रवारी पहाटं पूजा केलेली आहे, म्हणजे शनिवारी पहाटं पूजा केलेली आहे आणि रविवारी जेवणाचा कार्यक्रम होता. तर इथं बघा किती छान पूजा मांडत आहेत आणि सगळेजण आम्ही इथं आता बसलोत.
ती बघा त्याच्यात काय कमी आहे का.
तर आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आम्ही जेवण करू दुसऱ्या
नवी आहे ती
जुन्या वाटत
दिवशी.
जुन्या वाटत.
नव्याला बांधते.
तर आता याच्या पुढचा म्हणजे वास्तुशांतीच्या दिवशीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. तर आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान असं एक लाईक करा आणि छान छान अशा कमेंट करा, म्हणजे मला वाटेल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात म्हणून मला छान असं प्रोत्साहन मिळेल. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि ही पूजा मांडलेली कशी वाटली हे सुद्धा नक्की सांगा. तर बघा किती छान अशी व्यवस्थित पूजा मांडलेली आहे आणि इथं केलेला आहे होम. तर उद्या आता याच्या पुढचा व्हिडिओ होम हवनाचा येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.